बस स्थानक परिसरात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आलेला आहे. कोल्हापूरमधील मध्यवर्ती बस स्थानक अर्थात सीबीएस येथे एक अज्ञात मृतदेह आढळून आलेला आहे. गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पण अद्याप या व्यक्तीचे नाव समजू शकलेले नाही. मृतदेहाच्या गळ्यावर खुणा दिसत असल्याने गळा आवळून खून झाला असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सीबीएस स्टँडवरील सीसीटीव्हीचे फुटेज पाहण्याचे काम सुरू आहे. तर हा मृतदेह शवविच्छेदनासाठी सीपीआर येथे नेण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.